वाल्मिक कराडने विधानसभा निवडणूक लढवण्याची केली होती तयारी, महायुतीमुळे फिसकटलं. संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि बीड जिल्ह्यातील दहशतीवरून राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर गेले काही दिवस सातत्याने जोरदार हल्लाबोल करणारे भाजपाचे आमदार सुरेश धस हे मुंडे यांना भेटल्याचं समोर आल्याने राजकीय वादळ निर्माण झालेलं आहे. तसंच धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांच्यात आता समेट झाला असे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. मात्र या भेटीची बातमी फोडणं हे आपल्या विरोधातलं षडयंत्र असून त्यांचा बंदोबस्त करण्याचा इशारा सुरेश धस यांनी दिलेला आहे. दरम्यान सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांच्या वादाच्या कारणासंदर्भात बीडमध्ये नेमकी चर्चा काय सुरू आहे याबाबत माहिती समोर आलेली आहे. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत आष्टी पाटोदा मतदारसंघातून जर सर्व पक्ष वेगळे लढले तर वंजारी समाजाचे मतदान पाहता वाल्मिक कराड यांनी त्या मतदारसंघात निवडणूक लढण्याची तयारी केली होती. मात्र महायुती म्हणून लढल्याने भाजपच्या सुरेश धस यांना संधी मिळाली याचा राग सुरेश धस यांच्या मनात असल्याची देखील चर्चा बीडमध्ये आहे. सुरेश धस यांच्या सांगण्याप्रमाणे पालकमंत्री जरी धनंजय मुंडे असले तरी काम वाल्मिक कराड पाहत होता. आष्टी सुरेश धस यांच्या पत्नी यांच्या विरोधात एका ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला होता. हा गुन्हा वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून दाखल करण्यात आल्याचं सुरेश धस यांना संशय होता. त्यामुळे सुरेश धसांच्या मनात वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचा राग होता अशी बीडमध्ये दबक्या आवाजात चर्चा असते. Bureau report, SBN Marathi, Beed.